हंगामानुसार आता वेगवेगळ्या जाती मार्केटमध्ये उपलब्ध आहेत भेंडीच्या, तर हंगामानुसार कोणी अशी म्हणजे स्पेशल जात आपण निवडणं गरजेचं आहे किंवा काही जाती वाढणाऱ्या असतात, काही थोड्याशा डॉर्फ असतात, मग ते तोडणीसाठी त्याचं काय म्हणजे महत्त्व आहे का?
हां. आहेत, आहेत. हो. हो, बरोबर.
थोडंसं आमच्या शेतकऱ्यांना तुम्ही सांगितलं तर बरं.
पहिले जसं तुम्ही मगाशी जो मुद्दा मांडला होता की जुन्या काळात जी भेंडीची लागवड व्हायची तर त्यावेळेस शेतकऱ्यांना किंवा मार्केटमध्ये हायब्रिड काही प्रकार नव्हता.
नव्हता, बरोबर.
जे सिलेक्शन पद्धतीने केलेली जी नॅशनल सीड कॉर्पोरेशनची भेंडी सगळे शेतकरी सर्रास लावायचे. त्यानंतर मग मैकोनी किंवा इतर काही कंपन्या आहेत तर त्यांनी त्याच्यामध्ये थोडंसं संशोधन करून चांगले दर्जाच्या भेंडी द्यायला सुरुवात केली. आता त्यावेळेस फक्त एकच प्रकार भेंडीमध्ये होता की सरळ वाढणारी जी काही भेंडी होती ती होती.
सरळ वाढणारे होते,
मग त्यावेळेस अंतर थोडंसं कमी अंतरावर लागवड करायला लागायची आणि ते झाड सरळ वाढायचं. मग त्या झाडाची शेवटची तोडणी म्हणजे साधारण 30-40 तोडण्या ज्यावेळेस यायच्या त्यावेळेस कदाचित डोक्याएवढी भेंडी असायची, 8-8 फुटापर्यंत भेंडी गेलेली असायची.
डोक्याएवढे मोठे हाईट होते,
तर अशा पद्धतीने त्यावेळेस तो सेगमेंट होता. त्याला एका वेळेला 3-3, 4-4 फळं पण लागायची, परंतु ते जास्त कालावधीसाठी ती वाण टिकत नव्हता.
राहत
म्हणजे साधारणपणे जे आपण 60 तोडणीचा विषय करतो तर तेवढे ते होत नव्हते, 25-30 तोडणीपर्यंत ते चालायचे. आता गेल्या 3-4 वर्षापासून ॲडव्हान्टा कंपनीने नवीन संशोधन करून अशी जात आणल्या की ज्या वाढतात कमी, म्हणजे खास करून ज्यांची काळी जमीन आहे किंवा ज्यांच्याकडं खरीपमध्ये ज्यांना उत्पादन चांगलं घ्यायचे त्यांच्यासाठी कमी वाढणाऱ्या पण जाती आणल्या. मग कमी वाढणाऱ्या जाती म्हणजे जसं की Agrostarची जानकी असेल किंवा बाजारामध्ये राधिका असेल किंवा चंपा असेल, तर या वाणेत हे कमी वाढतात. हे कमी वाढणाऱ्या वाणांचा फायदा काय की आपल्याला तोडणी लवकर येते आणि खूप निरंतर कालावधीसाठी चालतात आणि त्याची वाढ कमी होतेच होते पण त्याला फुटवाही खूप होतो.
नंतर तोडणी चालू आहे,
म्हणजे ज्यावेळेस शेवटची तोडणी येते त्यावेळेस एका झाडाला 3-3, 4-4 फांद्या आलेल्या दिसतात.
फुट
तो यातला प्लस पॉईंट आहे. पण एका वेळेला एका इंटरनोडला एकच फळ लागणार, म्हणजे जे काही म्हणतो ना आपण प्रोडक्शन, तर शेवटचं जे काही उत्पादन आहे तर याचं आणि त्याचं तुलनेने सारखंच येणार, तफावत त्याच्यात फारशी पडत नाही.
जास्त तफावत नाही त्याच्यामध्ये, जास्त
तर ती एक बाब आहे. पण याचं इंटरनोड डिस्टन्स कमी आहे, शॉर्ट इंटरनोड असल्यामुळे याचं फळ पण कोवळं आणि बारीक दिसतं, त्याचं फळ तुलनेने थोडंसं मोठं आणि लांब दिसतं.
हो,
मग बाजारामध्ये तुम्हाला डॉर्फ व्हरायटीच्या याला मागणी जास्त आहे आणि तुम्हाला त्याचा फायदा आपल्या काळ्या जमिनीसाठी आणि खास करून खरीप हंगामासाठी होतो.
मागणी जास्त असते.
जी उंच वाढणारी किंवा जिचा इंटरनोड डिस्टन्स जास्त आहे तर अशा ज्या व्हरायटी, तर मार्केटमध्ये पहिली सम्राट चालत होती, त्यानंतर आता सिंगम आहे, तर किंवा Agrostarची मोनिका आहे, तर याही वाण आहेत की जे ज्यांचं अंतर थोडंसं जास्त आहे. खास करून रब्बी हंगामामध्ये जर याची लागवड केली तर वाढीची जी काही समस्या आहे तर ती तिथे येत नाही. म्हणजे आपल्याला ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये जी लागवड करायची त्यावेळेस जर आपण या मोनिकाचा किंवा सिंगम सम्राटचा जर विचार केला तर ती योग्य राहील की जिथं वाढ आपल्याला ॲटोमॅटिकच त्या वाणाची वाढीची टेंडन्सी आहे आणि ते वाढत राहील.
बरोबर.
अशा पद्धतीने आपण नियोजन करू शकतो.
नियोजन करू शकतो.
हो,
म्हणजे मार्केटनुसार आपण त्या पद्धतीने ठरू शकतो वाण कोणतं निवडायचं, काय निवडायचं.
ठरवू शकतो वाण कोणते. हो हो
आणि जसं तुम्ही पहिल्यांदाच म्हटले की आपण एक्सपोर्टला जे आपण करतो तो भेंडी या पिकामध्ये बऱ्यापैकी एक्सपोर्ट जे आहे ते भारतामधून होत असतं.
हो, होत असत.
परंतु त्याच्यामध्ये थोडंसं एक अजून एक प्रश्न मला ॲड करायचा आहे की भेंडी आपण एक्सपोर्टसाठी जी तोडतो आणि आपली जी काही लोकल मार्केटसाठी तोडतो त्याच्यामध्ये काही तफावत आहे का?
हो हो,
म्हणजे कशा पद्धतीने तोडणे?
नाही आहे ना, एक्सपोर्टवाल्यांची जी काही डिमांड आहे, म्हणजे भेंडीला जर तुम्ही इंग्लिश वर्ड त्याला ओकरा आहे, परंतु लेडीज फिंगर हे त्याचं नाव आहे.
लेडीज फिंगर, बरोबर बरोबर,
तर ते लेडीज फिंगर का, तर ते कोवळेपणा आणि तो जो काही म्हणजे महिलांची जी काही बोटाची रचना असते, तर तो जो लुसलुशीतपणा आणि कोवळेपणा तो त्या भेंडीत आहे, म्हणून त्याला ते नाव असते.
लुसलुशीत पण थोडं बोट आहे त्या पद्धतीने,
मग तो मिळण्यासाठी आपल्याला दिवस आड तोडणं खूप गरजेचं आहे.
बरोबर,
जर आपली जमीन भारी असेल, आपलं अन्नद्रव्य व्यवस्थापन खूप चांगलं असेल, तर आपल्याला दिवसाआड नाही तोडली तर तिसऱ्या दिवशी ते फळ आपल्याला मोठं झालेलं दिसेल आणि ते बाजाराच्या किंवा विक्रीच्या लायकीचं राहणार नाही आणि खास करून एक्सपोर्टसाठी तर राहणार नाही.
मोठं झालेलं दिसतं, जाणवतं.
जर लोकलला गेले तर आता दक्षिणच्या बाजूला जर आपण गेलो, कर्नाटक किंवा बाजूला इकडं केरळ वगैरेला, तर तिथं सांबारमध्ये भेंडी वापरण्याची पद्धत आहे किंवा प्रत्येक भाजीमध्ये भेंडीचा वापर होतो.
पद्धत आहे,
तर तिथली भेंडी जर तुम्ही पाहिली तर आपल्याकडे जे छोट्या शेवग्याच्या शेंगा मिळतात तेवढी मोठी भेंडी त्यांची असते, इतकी मोठी भेंडी तिथं चालून जाते. पण जर तुम्ही महाराष्ट्र किंवा आपल्या उत्तर भारताचा विचार केला तर कोवळी भेंडी जितकी असेल तितकं तिला मागणी किंवा तितकं तिला दर मिळतो आणि एक्सपोर्टसाठी कोवळी भेंडी मिळणं गरजेचं आहे, म्हणून आपण दिवसाआड तोडतो. जिथं आपल्याला बाजारभाव कमी आहे, शेतकऱ्यांना वाटतं की आता बाजारभाव असाही कमीच झालाय, फारसा काही मागणी नाही बाजारात, तिथं शेतकरी मग ती तोडणी 2 दिवसाआड पण करू शकतात. परंतु 1 किंवा 2 दिवसापेक्षा जास्त अंतराने जर तोडली तर आपल्याला कोवळी भेंडी मिळणार नाही, जो काय आपला गुणवत्ता म्हणतो आपल्या फळाची, तर ती राहणार नाही आणि मग ती एक आपल्याला त्याचा एक आर्थिक उत्पन्नावर किंवा ओव्हरऑल जे काही भेंडीचं उत्पादन निघणार आहे त्याच्यावरही त्याचा परिणाम आपल्याला जाणवेल.
जाणवतो. म्हणजे मार्केटनुसार आपल्याला ते जे आहे ते तोडणी पण महत्त्वाची, वेळेत आपल्याला तोडणी गरजेची आहे.
हो
जर आपल्याला चांगलं जर मार्केट म्हणजे घ्यायचं असेल तर आपल्याला वेळेत तोडणी करून ते आपल्याला मार्केटला नेणं गरजेचं आहे, तरच आपल्याला चांगलं उत्पादन त्याचं मिळणार आहे.
हो हो, अगदी बरोबर.